जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण 25वा आणि 26वा श्लोक पाहत आहोत. परे यज्ञं योगिना पर्युपासते ब्रह्माग्नावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्यति. श्लोक 25वा. परे यज्ञं योगिना पर्युपासते. पूर्व श्लोकात भगवंतांनी सर्वत्र ब्रह्मदर्शन रूपी यज्ञ करणाऱ्या साधकाचे वर्णन केले आहे. या ठिकाणी भगवान अपरे पदाने त्यापेक्षा वेगळ्या प्रकारचे यज्ञ करणाऱ्या साधकाचे वर्णन करीत आहेत. या ठिकाणी योगिना हा पद यज्ञार्थ कर्म करणाऱ्या निष्काम साधकासाठी आलेले आहे. संपूर्ण क्रिया तसेच पदार्थांना आपले आणि आपल्यासाठी न मागता त्यांना केवळ भगवंताचे आणि भगवंतासाठीच मानणे हे देवयज्ञ अर्थात भगवत ज्ञानरूपी यज्ञ आहे. भगवान देवांचेही देव आहेत, म्हणून सर्व काही त्यांना अर्पण करण्यालाच या ठिकाणी देवयज्ञ म्हटले गेले आहे. कोणत्याही क्रिया पदार्थामध्ये किंचित मात्रही आसक्ती, ममता, कामना न ठेवता त्यांना संपूर्णपणे भगवंताचे मानणे हेच दैवयज्ञाचे योग्य रीतीने अनुष्ठान करणे आहे. या श्लोकाच्या पूर्वार्धात सांगितल्या गेलेल्या देवयज्ञापासून भिन्न दुसऱ्या यज्ञाचे वर्णन करण्याआधी या ठिकाणी अपरे पद आले आहे. चेतनाचे जडाशी तादात्म्य झाल्यामुळेच त्याला जीवात्मा म्हणतात. विवेक विचाराने जडाशी सर्वथा विमुख होऊन परमात्म्यास लीन होण्याला या ठिकाणी यज्ञ म्हटले गेले आहे. लीन होण्याचे तात्पर्य परमात्मा तत्वापासून भिन्न आपली स्वतंत्र सत्ता किंचित मात्रही न मानणे हे आहे. श्लोक 26वा. श्रोत्रादीनी इंद्रियाण्यन्य संयमाग्निषु जुहति शब्दादीन्विषयानन्य इंद्रियाग्निषु जुहति. या ठिकाणी संयमरूपी अग्नीत इंद्रियांची आहुती देण्याला यज्ञ म्हटले गेले आहे. तात्पर्य एकांतवासात असताना श्रोत्र, त्वचा, नेत्र, रसना, घ्राण ही पाचही इंद्रिये आपापल्या विषयाक्रमाने शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध मुळीच प्रवृत्त होऊ नयेत. इंद्रिये संयमरूपी होऊन जावीत. पूर्ण संयम तेव्हाच समजावा की जेव्हा इंद्रिये, मन, बुद्धी तसेच अहम या सर्वांमधून राग आसक्तीचा संपूर्णपणे अभाव होईल. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाच विषय आहेत.
या विषयांचे इंद्रियरूपी अग्नीमध्ये हवन केल्याने तो यज्ञ होतो. तात्पर्य, व्यवहारात इंद्रियांचा संयोग होत असताना सुद्धा इंद्रियात कोणीतरी विकार उत्पन्न होऊ नये. राग इंद्रिय राग द्वेष होऊन जावीत. इंद्रियामध्ये विषयाचे ठिकाणी राग द्वेष उत्पन्न करण्याची शक्ती राहूच नये. या श्लोकात म्हटले गेलेल्या दोन्ही प्रकारच्या यज्ञात रागचा सर्वथा अभाव झाला तरच सिद्धी प्राप्त होते. रागला नष्ट करण्यासाठीच दोन प्रकारच्या प्रक्रियेचे यज्ञरूपाने वर्णन केले गेले आहे. पहिल्या प्रक्रियेत साधक एकांतवासात इंद्रियांचा संयम करतो. विचार, विवेक, विचार, जप, ध्यान इत्यादीने इंद्रियांचा संयम होऊ लागतो. पूर्ण संयम झाल्यावर जेव्हा आसक्तीचा अभाव होतो तेव्हा एकांतवास आणि व्यवहार दोन्हीत त्याची समान स्थिती राहते. दुसऱ्या प्रक्रियेमध्ये साधक व्यवहारामध्ये रागद्वेष रहित झालेल्या इंद्रियांनी व्यवहार करीत असताना मन, बुद्धी आणि अहम यामधून सुद्धा रागद्वेषाचा अभाव करून टाकतो. अभाव झाल्याने व्यवहार आणि एकांतवास दोन्हीमध्ये त्याची स्थिती समान राहते. अशा प्रकारे दुसऱ्या अध्यायाचा 26वा श्लोक आज संपत आहे. श्रीकृष्ण भक्तांनो, आपण विनंती आहे की या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कारण भगवान श्रीकृष्णांनी जे कुरुक्षेत्रावर मानवाच्या कल्याणासाठी जे दिव्य ज्ञान सांगितले आहे ते आपल्या दिव्य ज्ञानाचा आपल्याला लाभ व्हावा म्हणून चॅनलाचं प्रयोजन केले आहे. तर आपण याचा पूर्ण फायदा घ्यावा. धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीकृष्ण.